नागरिक आणि मतदार हा सुजान आहे तो हुशार आहे त्याला अंडरएस्टिमेट करू नका त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की एकतर तुम्हाला हा जो पक्ष आणि चिन्ह दिलेला आहे ही इ डिसिजन कसा काय त्यांनी घेतला कारण लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीवर घेतलेला आहे जेव्हा डिस्क्वालिफिकेशनचं पेटिशन पेंडिंग आहे म्हणजे एकीकडे डिस्क्फिकेशनचं पेंडिंग असताना लेजिस्लेटिव्ह म्हणजे त्यांनी पक्षाचा संविधानाचा विचार केलेला नाही अजित पवार जेव्हा म्हणतात की शरद पवारांचं इलेक्शन चुकीचं आहे तसं अजित पवारांचंही इलेक्शन चुकीचं आहे असं मी म्हणत नाही इलेक्शन कमिशन म्हणतोय मी कुणावरच आरोप करत नाही आणि चुकीचे तर करतच नाही त्याच्यामुळे जर शरद पवार आणि अजित पवार दोघांचीही इलेक्शन जर इलेक्शन it... it... कमिशनचं ऑब्झर्वेशन आहे की संविधानाच्या प्रम एक तर संविधान जागेवर आहे त्या पक्षाचं दोन्ही इलेक्शन म्हणजे शरद पवारांचा अध्यक्ष इलेक्शन आणि अजित पवार अध्यक्ष म्हणून इलेक्शन ही दोन्ही इलेक्शन ही योग्य नाही असं जर ऑब्झर्वेशन असेल तर तिसरा पॉईंट म्हणजे फक्त लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे एम एल एसच्या नंबरवर तुम्ही आ निरने है, है। हा निर्णय घेतला आहे जेव्हा डिस्क्लिफिकेशन दुसरीकडे पेंडिंग आहे हा खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणूच कसा शकता की हा पक्ष तुमचा आहे चिन्ह तुमचं आहे आणि आम्ही शरद पवारांना काहीच द्यायचं नाही हे होणार नाही हे सुप्रीम कोर्टाचे जज म्हणत आहेत मी म्हणत नाही आहे त्याच्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की ही हे सगळं जे झालेलं आहे हे सगळं इंटरिम हे परमनंट नाही म्हणजे जसं आमच्यासाठी नाही तसं अजित पवारांना ज्या पद्धतीने पक्ष दिला आहे चिन्ह दिलं आहे ही फायनल ऑर्डर नाही आणि दुसरं त्यांनी असंही त्यांच्या बोलण्यात आलं की सुभाष देसाईंचं टेन्थ शेड्यूल ज्या ज्या उल्लेख सातत्याने करतात त्या टेन शेड्यूलचाही कुठेही सुभाष देसाईंचं जे इंटरप्रिटेशन आहे ते नीट पद्धतीने नी झालेलं नाही त्याच्यामुळे आज मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची नोंद घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे आहे आणि इलेक्शन कमिशनला त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या आठ सात आठ दिवसाच्या आत या पक्षाला तू तुम्ही तुम्ही चिन्ह दिलंच पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे पण हे सगळं होत असताना सातत्याने अजित पवार गटाचे जे वकील आहेत ते सातत्याने म्हणत होते नाही शरद पवारांना पक्ष पण द्यायचा नाही आणि त्यांना चिन्हही द्यायचं नाही आणि स्वतःचा तो सोडा नवीन पण द्यायचा नाही म्हणजे दडपशाही नाही का लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे तो संविधानाने दिलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या संविधानाच्या चौकटीचाच था हा देश चालतो ही अजून दडपशाही नाही त्याच्यामुळे कोणी कुठला पक्ष ज्या पहिलं तर पक्ष चिन्ह म्हणजे पक्ष सगळंच घेतलं ना आता जर ते पक्ष चिन्ह आमदार सगळे घेऊन गेलेत तर आम्हाला वेगळा पक्ष वेगळं चिन्ह मिळून इलेक्शन पण लढायचा अधिकार नाही या देशात हा कुठला न्याय हा आमच्यावर अन्याय नाही तर काय आहे कोणीतरी मला समजून सांगावं पण तरी मी पुन्हा एकदा ऑर्डर वाचून पुन्हा जर तुम्हाला काही क्लॅरिफिकेशन जावे असतील तर जरूर त्याच्यावर तुम्हाला तुमच्याशी उद्या मी पुन्हा बोलू शकते आता तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर आयोगाला देल। की पुढील आठ दिवसात चिन्ह द्या येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेपर्यंत लोकसभेपर्यंत देशाच्या इतिहासात असं पहिल्यांदा झालं असेल कारण तुम्ही सातत्याने निवडणूक आयोगाला बोलत होतात हे सुप्रीम कोर्टानं तुमच्या बोलण्यावरती शिक्कामोर्तब केले का एक के प्रश्न आणि हे कितपत योग्य आहे कि की शेवटी सुप्रीम कोर्टाला या सगळ्यांमध्ये लक्ष घालावे लागलं हे दुर्दैवी आहे की सुप्रीम कोर्टापर्यंत आम्हाला जावं लागलं एक तर या देशाच्या इतिहासात असं कधीच झालेलं नाही की फाउंडर मेंबर ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला त्या ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला त्या पक्षाचा तो अध्यक्ष होता माझी एवढीच मापक अपेक्षा होती की तुमचे काही जर मनभेद मतभेद जे काही तुम्हाला म्हणायचं असतील तर जरूर तुम्हाला तो अधिकार आहे लोकशाही आहे जरूर तुम्हाला वेगळी चूल करायची असेल तर जरूर करा काय प्रॉब्लेम आहे काहीच हरकत नाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मतं मांडायचा अधिकार आहे त्यांनी एक वेगळा पक्ष वेगळा चिन्ह घेऊन कामाला लागावं तरी त्यांनी आदरणीय पवार साहेब आणि हे कोणीही व्यक्ती म्हणून वाढत नाही हा एक विचार आहे आदरणीय पवार साहेबांबरोबर सहा दशक हे राज्य आणि देश उभं राहिलेलं आहे चांगल्या वाईट काळात लोक त्यांच्या उभे राहिलेले आणि त्यांनी या देशाची सेवा केली आहे त्यांना पद्मविभूषण यांच्याच त्यांच्या या भारताच्या योगदानासाठी दिलेलं आहे आणि या त्र्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याकडून त्यांनी स्थापन केलेला पक्ष त्यांनी काढलेला ते असलेले अध्यक्ष असलेला पक्ष

म्हणजे मला आश्चर्य मला याला रडीचा डाऊन आहे तर काय म्हणतात तुम्ही मला सांगा ज्या माणसाने पक्ष स्थापन केला तो तुम्ही काढून घेतला तो त्या माणसाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे का नाही या देशात आणि तो जर असेल तर त्याला तो अधिकार मिळालाच पाहिजे मग ही दडपशाही होती लोकशाही होत नाही आणि मला आश्चर्य वाटतंय की ज्या लोकांना लोकशाही पद्धतीने इतके वर्ष निवडून दिलेलं आहे ते आज पक्ष तर घेतात पण आम्ही दुसरं काही करायचंच नाही आयुष्यात म्हणजे आमचं करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल अशी परिस्थिती आहे आणि आम्ही काय मागतोय आम्ही काय मागितलंय आम्ही तर फक्त ठीक आहे आता हे पक्ष घेऊन गेलेत आमची कोर्टात लढाई चालेल पण नवीन पक्ष किंवा नवीन चिन्ह हा पण अधिकार आमचा तुम्ही काढून घेणार ही दडपशाही नाही तर काय मला सांगा आणि हे भारताच्या इतिहासात कधी झाले नाही तुम्ही विचार करा काल का आता काय म्हणलेत माननीय सुप्रीम कोर्ट माननीय सुप्रीम कोर्ट असं म्हणाले कि पाकिस्तानमध्ये शेजारच्या देशात काय झालं हे बघा आपल्याकडे तसं होता कामा नये म्हणजे महाराष्ट्राची परिस्थिती ही शेजारच्या देशाशी होते पाकिस्तानशी होते हे दुर्दैव आहे कैलासासी यशवंतराव चव्हाणांना काय वाटत असेल आता तुम्ही विचार करा आओ, फार आम्ही विचार आमच्यासाठी राजकारण म्हणजे फक्त सत्ता भोगणं नाही आहे एक वैचारिक बैठक आहे आमची एका चौकटी एका विचारा वैचारिक चौकटीत आम्ही काम करतो आमची वैचारिक लढाई आहे आमची वैयक्तिक लढाई कुणाशीही नाही आमची वैचारिक लढाई आहे आणि हाही अधिकार तुम्ही आमच्याकडून काढून घेणार की आम्ही इलेक्शन पण लढायचं नाही आणि चिन्ह पण नाही काय आमची काय चूक आहे आमची चूक आहे की आम्ही हाय परफॉर्मिंग एम पीच आहोत हाय परफॉर्मिंग एम एल एच आहोत आमच्यावर कुठले आरोप नाही ही आमची चूक म्हणजे देशाची सेवा केली ती पूर्ण निष्ठेने केली पक्ष बदलला नाही विचार बदलला नाही ही आमची चूक म्हणून आमच्याकडे पक्ष नाही आणि आमच्याकडे चिन्ह नाही आणि ज्यांच्यावर आरोप झाले ज्यांनी चिन्ह पक्ष बदलली आता तुम्ही आदर्शच उदाहरण बघा ना आदर्श सारखा दुसरं उदाहरण नाही आहे या देशामध्ये मला विचाराल तर आदर्शाचं उदाहरण मी स्वतः या रा देशाच्या फायनान्स मिनिस्टर वित्तमंत्र्यांनी पाच वाजता आमच्या समोर व्हाईट पेपर ठेवला आणि आरोप केले एच्या सरकारवर भ्रष्टाचाराचे चा आरोप केले शुक्रवारी त्यांच्याच म्हणजे ट्रेजरी बेंचच्या सत्तेत असलेल्या खासदारांनी पुरा हल्ला नाव घेऊन अशोक चव्हाणांवर केला आणि आदर्श घोटाळ्याचा आरोप केला हा मी नाही केलेला आरोप हा मी कोणी केले नाही भारतीय जनता पक्षाने आरोप केला मंगळवारी त्यांचा प्रवेश झाला शुक्र बुधवारी ते, ते राज्यसभेचे खासदार झाले म्हणजे एका आठवड्याच्या आत एक आठवडा पण घेतला नाही आरोप केले त्याच्याबद्दल नाव घेऊन पार्लमेंटमध्ये आरोप केले या देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी त्याचा शिक्कामोर्तब केला त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला त्याच्यानंतर त्यांना खासदार बनवलं आणि सगळ्या चॅनल्सवर आज त्यांचे इंटरव्ह्यूज चालले मग अशोक राऊंवर जो आरोप झाला तो खरा होता का खोटा जर खरा असेल तर ना खाऊंगा ना खाणे दूंगा हा अधिकारच नाही भारतीय जनता पक्षाला म्हणायचा आणि जर खोटा असेल तर अशोक चव्हाणांच्या सगळ्या कुटुंबाची माफी भारतीय जनता पक्षांनी मागितली पाहिजे की हो आम्ही तुमच्यावर आरोप केले ते खोटे होते ताई जो जाला ना अभी, आ, नी नी जो मुद्दा माला, मुद्दा त्यातला एक फक्त ते म्हणाले की शरद पवारांच्या नावाला तुमचा विरोध करता पण राज्यसभेच्या निवडणूक जी होते त्याला मात्र नाव आमचं वापरले नेमका हा काय मुद्दा म्हणजे इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशननी जेव्हा आम्हाला नाव दिलं तेव्हा आता तर राज्यसभेचं इलेक्शनपर्यंत दिला होता ना तेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही म्हणजे आधी आम्हाला जी पहिल्यांदा ऑर्डर आली ती ऑर्डर राज्यसभेच्या इलेक्शनपर्यंत होती पण आता राज्यसभा नाही लोकसभा आहे उद्या परत असेंब्ली उद्या बसणार आहे त्याच्यामुळे असेंब्लीमध्ये पण व्हीप निघणारच ना उद्या तर आम्हाला एक पक्ष आणि चिन्ह हा आमचा अधिकार आहे संविधानाच्या चौक आम्ही काही वेगळं मागत नाही आहे ही अदृश्य शक्ती नाही आम्ही फक्त न्याय मागतोय आम्ही काही दडपशाही किंवा अदृश्य शक्तीकडून काही मागत नाहीये आम्ही फक्त न्याय मागतोय आणि सत्य पाहिजे सत्याच्या बाजूनी आम्ही उभा आम्ही नागरिक आहोत या देशाचे आम्ही आहोत का नाही या देशाचे नागरिक मग आमच्यासाठी एक न्याय आणि अदृश्य शक्तीच्या बरोबरच्या लोकांना वेगळा न्याय हा देश संविधानाने चालतोय का कुणाच्या मर्जीने चाललोय असाच प्रश्न पडतोय ना आता आम्हाला जी, जो जी दुसरे पक्षाने नाव माझं म्हणणं की मेरिट जे काही व्हावं ते मेरिट व्हावं आणि पारदर्शकपणे आणि संविधानाच्या चौकटीत व्हावं एवढीच आमची मापक अपेक्षा म्हणजे जर तुम्ही म्हणता की पक्षाचं संविधान ठीक आहे ठीक आहे आणि जर मग अजित पवार इलेक्ट तुम्ही जर शरद पवारांचं इलेक्शन चॅलेंज केलं तर अजित पवारांचं पण इलेक्शन चॅलेंजच आहे ना आणि शेड्युल टेन प्रमाणे एम एल जे नंबर आहे त्याच्यावर पक्षाचा निर्णय होऊच शकत नाही हे मी म्हणत नाही कोर्टाचा निर्णय म्हणतोय तर त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर त्याप्रमाणे जे कुणाकडे किती आमदार आहे हा विषयच येत नाही आणि तीन टेस्ट होत्या त्या पहिल्या दोन्ही टेस्ट फेल आहेत ना म्हणजे म्हणजे मग शरद पवारांना एक न्याय आणि अजित पवारांना एक न्याय असं होत नाही ना न्याय ना प्रक्रियेमध्ये सगळे समानच असतात पण एकच अंतर आहे की शरद पवार हे स्वतःच्या कर्तृत्वानी उभे आहेत आणि दुसऱ्या गटामागे अदृश्य शक्ती आहे एवढाच फरक आहे त्याच्यात त्याच्यामुळे जर अदृश्य शक्ती हा देश चालवणार असेल तर मग संविधानाचं काय ह्या देशाचा संविधानाचा अपमान करून आज अदृश्य शक्ती हा देश चालवतोय हे असा डेटा दिसतोय आपल्याला सगळ्यांच्या डोळ्यासमोर ज्यांच्या छत्रछायाखाली किंवा ज्यांच्या आशीर्वाद आपण उभं राहिलो त्यांचा पक्ष नामशेष करण्यासाठी म्हणून कोर्टात कोटा किंवा झाल्याचा प्रकार करतो त्यावेळी हास्कार त्यांच्यावर कुठना आला की याच्या मागे अदृश्य शक्ती आहे याच्यावरती अदृश्य शक्तीचं किती ऐकायचं हे हा पण आपला निर्णय असतो ना किंवा अदृश्य शक्ती किती दबाव टाकते ह्याचा आत्मचिंतन विचार चर्चा ही तुम्ही करावी मी कशी करणार मी नाही अदृश्य शक्तीला घाबरत अदृश्य शक्ती कोण आहे काय आहे मला माहिती नाही पण कशासाठी कुणाला घाबरायचं हा देश संविधानाने चालतो आमच्यावर जे संस्कार झाले आम्ही फक्त प्रभू श्रीराम म्हणत नाही आम्ही मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणतो आणि त्याच मर्यादा पुरुषोत्तम रामाने वडिलांसाठी चौदा वर्षाचा वनवास भोगला हो त्याच्या भावाने त्याच्या भावाबरोबर एक भाऊ गेला तर दुसऱ्यांनी त्या पादुका त्या जागेवर ठेवल्या आणि सांगितलं मी त्या खुर्चीवर बसणार नाही हे आमचे मर्यादा पुरुषोत्तम रामांनी केलेले आमच्यावरचे संस्कार आहेत आणि मर्यादा पुरुषोत्तम राम जसं मला माझ्या आईनी घरात शिकवलं पार्लमेंटमध्ये माझ्यावर मर्यादा पुरुषोत्तम रामांचे संस्कार करणाऱ्या जरी त्या भारतीय जनता पक्षात असल्या तरी आमच्या सगळ्यांच्या नेत्या जरी वैचारिक आमचे मतभेद असतील ते एक सुसंस्कृत लोकप्रतिनिधी म्हणून सुषमा स्वराज यांच्याबद्दल माझ्या मनात नेहमी प्रेम आणि त्या एक आदर्श नेता म्हणून मी आयुष्यभर त्यांच्याकडे बघित जाईन कारण का मी त्यांच्याकडून खूप शिकेन आता संसद रत्नाचा प्रोसेस काय आहे आता हा सगळ्यांनाच माहिती आहे आणि मी मा महीम देशाच्या राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती त्यांनी आम्हाला परवाजे बोलून आमचं कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि संसद रत्न कसं मिळतं हा एक खूप ट्रान्सपेरंट प्रोसेस आहे तुम्ही त्याची माहिती काढू शकता त्याची सगळी माहिती स्पीकर्स ऑफिसमधूनच तुम्हाला मिळेल त्याच्यामुळे ह्याच्यावर काही वेगळं भाष्य करणं मला काही गरजेचं वाटत नाही कारण का ज्या ह्या देशात सगळ्यात उच्च कोण आहे तर त्या महिम राष्ट्रपती आहेत आणि त्या राष्ट्रपतींनी आमचा जो गौरव केला त्याबद्दल मी राष्ट्रपतींचे मनपूर्वक आभार मानते आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या माध्यमातून जेव्हा माझा नंबर देशात पहिला आला त्या सगळ्यांच्या समोर मी नतमस्तक होते आणि मनापासून आभार मानते हा पहिला भाग झाला तुम्ही जे संसार संसाररत्नबद्दल बोलला आणि सेल्फीची आजच तर ऑर्डर आली आहे आज तुमच्याच कुठल्या तरी चॅनल का वर्तमानपत्रात बातमी आली आहे की सगळे आई वडील असं म्हणत आहेत की असा एक नवीन नियम या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने ऑर्डर काढलेली आहे की प्रत्येक शाळेतल्या मुलांनी काहीतरी एक फॉर्म मुख्यमंत्र्यांनी केला आहे त्याच्याबरोबर एक सेल्फी काढायची आणि तो पोस्ट करायचा हे मी म्हणत नाही आहे एका वर्तमानपत्राची बातमी माझ्याकडे आली आहे त्याचबरोबर रेल्वे स्टेशन शाळा कॉलेज सगळीकडे किंवा त्यांचा जो रथ आहे कुठला तरी तो आ, केंद्र सरकारचा ज्याला मो मोदी रथ का मोदी सरकारचा रथ का असं काहीतरी म्हणतात त्याच्यावर पण मोदी साहेबांचा एक फोटो आहे ज्याच्याबरोबर सगळ्यांनी सेल्फी काढावा असा मोदी साहेबांचा आग्रह आहे आणि मोदी साहेबांनी तुमच्याच एका चॅनलवर मी ऐकलं होतं की मोदी साहेबांनी असं स्मृती इराणींना सांगितलं होतं की तुम्ही एक कोटी का दहा लाख असं काहीतरी सांगितलं होतं बाई की महिलांबरोबर तुम्ही सेल्फी काढा आणि प्रत्येक शाळा म्हणजे मी ऑब्जेक्शन घेतलं होतं की प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये मुलांना सेल्फी काढावं आणि हा ऑर्डर जी आर काढला होता का नाही आणि याचं उत्तर मला पार्लमेंटमध्ये मिळालं होतं त्याच्यामुळे या देशाचे प्रधानमंत्रीच आम्हाला सांगतायत की सेल्फी काढा आणि मला असं वाटतं की प्रधानमंत्री या देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांना थोडा वेळ बाजूला ठेवा पण एखाद्या व्यक्तीला एखादं सेल्फी काढून त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना तो बघण्यात खूप मजा असते हो लिहिणे मे जादा मजा नाहीये सबको खुशी देणे मे जादा मजा आहे हो अर्थातच ना आम्हाला लागणारच ना कारण का ही टाईम लाईन जी दिली होती ती राज्यसभेच्या इलेक्शन पर्यंतच होती तर आम्ही लोकसभा लढणार कशी मग म्हणूनच ही लढाई तर त्याचीच आहे ना दॅट इज द मेन रिझन भाजपचं दिल्लीत अधिवेशन पार पडलं दोन दिवस तुम्ही अमित भाषण ऐकलं असावं नाही तुमच्याकडे ब्रेकिंग न्यूज होती बघितली गांधींना राहुल पंतप्रधान करायचं होतं आणि शरद पवार साहेबांना तुम्हाला मुख्यमंत्री करायचं होतं म्हणून महाराष्ट्रात हा कटाट एक तुम्हाला सांगते मला एका गोष्टीचा आनंद वाटला की त्या सगळ्या अधिवेशनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भ्रष्टाचार हा विषय संपला कुणाच्याही भाषणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचा भ्रष्टाचार हेचा भ्रष्टाचाराचा ब पण आला नाही त्याच्यामुळे ते खूप छान आनंदाची गोष्ट झाली राहिला वृद्धा माझा आता त्यांना कोणी काय जाऊन ब्रीफ करतं हे मला माहिती नाही पण म्हणजे मला सिविक समजतं अमित शहाजी खूप मोठे देशाचे नेते आहेत मी खूप लहान आहे त्यांच्या मानाने त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या भाषणाबद्दल मी बोलणं अयोग्य आहे कारण का अमित भाई माझ्यापेक्षा कर्तृत्वाने आणि युवायांनी दोन्ही मोठे त्याच्यामुळे त्यांचा कुठलाही म्हणजे ते बोलत आहेत त्याला काही मी उत्तर देते असं नाही पण अतिशय प्रांजळपणे मी सांगू इच्छिते की मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडी आणि इंडियाकडे बारामती लोकसभेसाठी तिकीट मागते आणि लोकसभा निवडून आल्यानंतर माणूस पार्लमेंटमध्ये मा जातो त्याच्यामुळे त्याच्यावर फार काही चर्चा व्हावी किंवा घराणेशाही वगैरे वगैरे आणि मला असं वाटतं घराणेशाही किंवा ह्याच्यावर आता माझ्या विरोधात कोणीच काही बोलू शकत नाही कारण का आता सगळ्याच पक्षांमध्ये घराणेशाही झालेली आहे भारतीय जनता पक्षात सगळ्यात जास्त घराणेशाही तर त्यांची ती त्यांच्याकडे घराणेशाही झाली तर ता टॅलेंट ता आणि आमची घराणेशाही हा थोडासा आणखीन एक आमच्यावर अन्याय नाही का आणि डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स तुम्ही बघा माझा कॉन्टॅक्ट बघा माझ्यावर कधी भ्रष्टाचाराचा आरोप झाला आहे का माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स माझ्या मतदारसंघातली डेव्हलपमेंट सगळं तुम्ही बघा ना माझं आयुष्य खूप पारदर्शक आहे ते हो। सोशल मीडियाच्या माध्यमातून मी का सगळं टाकते माझी अकाउंटेबिलिटी राहते माझ्या मतदारांना ट्वेंटी फोर बाय सेवन माहिती असलं पाहिजे की आपला खासदार कुठे कारण का मी पब्लिक लाईफमध्ये त्याच्यामुळे पब्लिक लाईफला हंड्रेड पर्सेंट अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपेरंटली असली पाहिजे असं माझं मत आहे काय काय कुठे कुठे येतो मुख्यमंत्र्याचा विषयच त्यांची अमितबाईंची काय इच्छा असेल किंवा त्यांच्या मनात काय असेल ते मी काय कंट्रोल करू शकते मी माझं तुम्हाला सांगू शकते मी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे चौथ्यांदा आहे तीन वेळा फक्त बारामती लोकसभा मतदार संघाचंच तिकीट मागितलेलं आहे हे सगळ्या उभ्या महाराष्ट्राने गेले अठरा वर्ष म्हणजे आधी तीन वर्ष मी विधा ह्याच्यात होते राज्यसभेत होते नंतर मी लोकसभा लढले आणि तिसऱ्यांदा आता चौथ्यांदा मी तिकीट मागते गेले एक महिना एक महिना बारा मी सुरू केला तो बारा जानेवारीला माझा बारा जानेवारीला सुरू झाला आघाडी असं नाही काही बातम्यांमध्ये असं तुमच्या चॅनल माझा नंतर सुरू झाला विच इज नॉट फ्रॅक्चर लेट डेटा स्पीक फॉर इट सेल्फ माझा रथबीत नाही हो ती एक गाडी आहे ज्याच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघातली केलेली कामं माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स मी मांडलेले मुद्दे याची एक छोटीशी फिल्म आहे ती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून ती गाडी फिरते मी काय रथबीत काय म्हणत नाही हो पण त्याच्यामुळे ती गाडी बारा जानेवारीपासून नऊ तालुक्यांमध्ये फिरते त्याचा पूर्ण माहिती सगळं बाय मिनिट टू मिनिट कुठल्या गावात गेली वगैरे सगळी कोणाला माहिती हवी असेल तर ती माझ्याकडे आय एम हॅपी टू शेअर दुसराय करू लोकशाही हो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे असं नाही आमच्याकडे दडपशाही नाही आमचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपला पक्ष काढावा प्रत्येकाने आपली मतं मांडावी त्यांनी आयडिओलॉजी करावी अरे विरोधक पण असला तर तो दिलदार असला पाहिजे तर माझ्या आम्ही पार्लमेंटमध्ये जाऊन आमचा युक्ती जेव्हा एकामेकाच्या विरोधात आम्ही बोलतो तेव्हा आमचे काही वैयक्तिक अंतर नसतात आम्ही एक पंचवीस तीस असे खासदार आहोत जे सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री ज्या मिनिटाला पार्लमेंट संपतं ना तोपर्यंत आम्ही तिथेच हजर असतो आमच्या सगळ्या म्हणजे त्या आता संसद रत्न जेव्हा आमचा कार्यक्रम झाला त्याच्यात मी आणि जयंत सिन्हा तेच हसत होतो किंवा के केरळाचे आमचे प्रेमचंद्रनजी आहेत किंवा ओडिसाचे बैतरी मेहताबजी आहेत आम्ही उन्नीस बीस सगळे एकामेकाच्या नंतर बसत होतो आम्ही आम्हाला सगळ्यांनाच कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आमचं कौतुक केलं आम्ही हसत होतो की जयंत सिन्हा माझ्यावर हल्ला चढवतात हो मग मी चढवते हो इकडून मग मा प्रेमचंद्रनजी माझा रेफरन्स घेतात नाहीतर मेहताबजींचं नाव मी भाषणात घेते दिस इज पार्लमेंटरी डेमोक्रेसी पार्लमेंट मध्ये चर्चा तर झालीच पाहिजे एकामेकाच्या मुद्द्यांवर म्हणून जयंत सिन्हा आणि मी काही विरोधक होत नाही एकामेकाचे आमची मैत्री एका जागेवर आमची जी मतभेद आमची आहेत ते वैचारिक आहेत वैयक्तिक नाही आहेत संभावना माझे जर भारतीय जनता पक्षामध्ये एवढं मोठं माझं फ्रेंड सर्कल आहे तर जर घरातली पण व्यक्ती उद्या माझ्या विरोधात लढली तर त्याच्यात गैर काय त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम आहे तुम्ही बघा एन डी पाटील सरोज पाटील माझ्या आत्या अनेक वर्ष त्यांचे मिस्टर आणि आदरणीय पवार साहेब त्यांचे आमच्या वैयक्तिक नात्यामध्ये कधीच अंतर आलं नाही आणि जर एवढी वैचारिक प्रगल्पता नसेल तर मग हे काळ्याचे पांढरे होण्याचा उपयोग कायदा Uh, सरकारी सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत नितेश राणे त्यांनी असं एक विधान केले की पोलीस माझं काय वाकड करतील एक माझा व्हिडिओ बनवतील आणि माझ्या बायकोला दाखवतील त्यांना महाराष्ट्रात राहायचं त्यांना महाराष्ट्रात ड्युटी करायचे सत्ताधारी पक्षाच्या आमदारानं थेट डिपार्टमेंटच्या माणसांना असं बोलणं कितपत योग्य आहे गृहमंत्री का बोल मला असं वाटतं हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना तुम्ही विचारला पाहिजे एक तर मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही ज्यांच्याबद्दल आपण बोलत होता त्याच्यामुळे मी त्यांच्यावर कॉमेंट करणं हे योग्य राहणार नाही कारण का मी ऐकलेलं नाही पण जर त्याच्यात काही तथ्य असेल तुमच्यावर अविश्वास आहे ना असं म्हणून नाही पण त्याच्यात जरी एक टक्का जर त्याच्यात तथ्य असेल तुम्ही मला सांगताय हा प्रश्न तुम्ही या राज्याच्या गृहमंत्र्यांना विचारला पाहिजे कारण लॉ अँड ऑर्डर हे डायरेक्टली गृहमंत्रालयाच्या अंडर येतं आणि डेटा द सांगतो की या राज्यामध्ये ते गृहमंत्री झाल्यावर क्राईम वाढतो नागपूर असेल पुणे असेल ठाणे असेल या सगळ्या ठिकाणी तुमच्या चॅनल मधूनच दाखवलं जातं की या तिन्ही ठिकाणी क्राईम वाढलेलं आहे मला खूप इंटरेस्टिंग वाटत हे ज्यांच्याकडे दोनशे आमदार आणि तीनशे खासदार तर मग त्यांच्याकडे काय टॅलेंट नाहीये काय म्हणजे जर तीनशे आमदार आम्दा, दोनशे आमदार आणि तीनशे खासदार असूनही त्यांना बाहेरून अजून लोक आणत असतील टॅलेंट तुम्ही आता विचार करा ना तुमच्याकडे जर दोनशे आमदार असते तर तुम्ही डोकं तरी चालवलं असतं का मी म्हटलं असतं दोनशे आमदार चला महाराष्ट्राच्या विकासाला कामाला लागा कशाला घरं फोडायला पाहिजेत कशाला इन्कम आईस आणि असल्या भानगडी करायला पाहिजे राज्याची सेवा कधी करणार जर रोज असेच उद्योग करत बसला तर हे बघा तो सी वॉटरचा जो सर्वे आला त्याच्यामध्ये तो सर्वे सगळ्यांनी पाहिला त्याच्यानंतरच आदर्श झालं बरोबर की नाही त्याच्या आता दुर्दैव झाले की आदर्शचा अर्थ दोन म्हणजे एकाच चांगल्या शब्दाचा एक होऊन वेगळा अर्थ व्हायला लागला दुर्दैव आहे एक आदर्श म्हणून आदर्श संसदपटू आदर्श रिपोर्टर आदर्श असं झाल्यावर आता आदर्श म्हणल्यावर आम्हाला पार्लमेंटमध्ये म्हणतात अगोबाई कुणाबद्दल बोलत आहे असं झालेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की लॅक ऑफ टॅलेंट किंवा भीती किंवा दडपशाही तुम्ही विचार करा ह्या राज्यामध्ये आता कांद्याचंच उदाहरण बघा मला खरंच आनंद झाला जेव्हा त्यांनी कांद्यावर या सरकारने टर्न केला आम्ही किती महिने लढतोय कांद्याबद्दल इथेनॉलबद्दल सोयाबीनबद्दल काय सर हे कारण का, का माझा आरोप आहे या सरकारवर की हे शेतकरी विरोधी सरकार आहे केंद्राचं पण आणि महाराष्ट्राचं पण महाराष्ट्रातून भारतीय आमच्या चर्चा झाल्या जरी त्या वेगळ्या विचाराच्या पक्षात असेल असल्या तरी हेच तर मी पार्लमेंटरी डेमोक्रेसी सांगते चर्चा तर झालीच पाहिजे हो आम्ही काय वैयक्तिक विरोधक नाही आहोत एकामेकाचे आमची लढाई वैचारिक आहे वैयक्तिक नाही माझ्याकडून तरी कुणाच बघ ओके थैंक यू हिंदी में जानना चाहेंगे जो सुनावनी सुप्रीम कोर्ट में हो जा, होने जा रही थी उसमें अनेक जो है वो आरोप लगाए गए थे आपकी तरफ से हमारी तरफ से आरोप नहीं लगाए थे हमने सिर्फ कहा था हम पे अन्याय हो रहा है क्योंकि ये पार्टी शुरू फाउंडर मेंबर से जिस तरह से छीनी गई है वो गलत है और अब इलेक्शन के लिए हमारे हमें एक हमारी पार्टी और चिन्ह वापस देना चाहिए लेकिन अब आज निर्णय ऐसा हुआ है कि जिस तरह से जिनके पास आज पार्टी है उनके जो वकील है वो पूरी ताकत से लड़ रहे थे कि ये पार्टी तो हमारे साथ रहेगी ही रहेगी लेकिन शरद पवार को न पार्टी दूसरी देनी है न उसको सिंबल देना है ये तो अन्याय रहा ना ये डेमोक्रेसी है देश में संविधान से ये देश चलता है किसी के मर्जी से नहीं देश चलता लेकिन मैं सुप्रीम कोर्ट के तय दिल से आभारी हूँ कि सुप्रीम कोर्ट ने आज इतना बड़ा निर्णय लिया और पार्टी और सिंबल आठ दिन के अंदर पार्टी को देना चाहिए ऐसी एक ऑर्डर निकाली ओके थैंक यू बोलना रहता है ना विचार बोलना रहे कोणाला पेपर हवायला नाही ना आहे ना तुमच्या घरात